Maharashtra 04 न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आम्ही ठाणे रेल्वे स्टेशन इथे आलेलो आहोत. तरी ठाणे रेल्वे स्टेशनात गुरुवार रात्री ब्लॉक आज 3 दिवस झालेले आहेत. तरी आज ठाणे येथील 5 नंबर व 6 नंबर प्लॅटफॉर्मचे विस्तारीकरणाचे काम हे मोठ्या प्रमाणात चालू आहे. तरी काम विस्तारीकरणाचे काम हे फ्लॅटचं आज 3:30 वाजेपर्यंत पूर्णत्वास येणार आहे. तरी 3:30 वाजेनंतर इथे ते गाड्या पूर्वत्वात येणार आहेत. तरी 5 नंबर प्लॅटफॉर्मवरून ही आपल्याला लोक जाताना दिसत आहे. तरी रेल्वे प्रशासनाच्या माहितीनुसार आज 3:30 वाजेनंतर रेल्वे प्रशासन मेगा ब्लॉक हा उघडणार आहे. ते तरी महाराष्ट्र 04 न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला हे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. फ्लॅट नंबर 5चं काम हे युद्ध पातळीवर मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तरीही इथं रेल्वे प्रशासनाचे कामगार काम करताना आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. तरी ठाणे रेल्वे स्टेशनवर येऊन आम्ही तुम्हाला हे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न.
5 नंबर फलाटाचं काम पूर्णत्वास आलेलं आहे. तरीही विस्तारीकरणाचं काम पूर्ण झाल्यामुळे रेल्वे प्रशासनाने 5 नंबर फलाटवरून पहिली लोकल ही चाचणीसाठी चाचणी केलेली आहे. आज रविवार व सुट्टीचा दिवस असल्यामुळे चाकरमान्यांची प्लॅटफॉर्मवर गर्दी ही कमी दिसत आहे.
तर लोकल सेवा ही सुरळीत सुरू होणार आहे. तरी फ्लॅट नंबर 6 व 5चं काम पूर्णत्वात आलेलं आहे व मुंबई व छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल येथेही 10 नंबर व 11 नंबर फलाटाचं काम सुरू आहे. तिथेही आज 3:30 वाजेनंतर फलाटाचं काम पूर्ण झाल्यानंतर 3:30 ते 3 वाजेच्या दरम्यान लोकल सेवा ही सुरळीत सुरू होणार आहे, अशी माहिती रेल्वे प्रशासनाने व रेल्वे अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. तरीही 5 ते 6 नंबरचा फलाट हे दुरुस्ती विस्थापनाचं काम व दुरुस्तीचं काम, रुंदीकरणाचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आज ते 3 वाजेपर्यंत पूर्णत्वास येणार आहे. तरीही काम पूर्णत्वास आल्यानंतर लोकल सेवा ही सुरळीत सुरू होणार आहे. आज आम्ही ठाणा स्टेशनावर आलेलो आहे. तरी ठाणा स्टेशनावर फ्लॅट रुंदीकरणाचं काम चालू आहे. तरी आज 3:30 वाजेपर्यंत 36 घंट्याचा जो मेगा ब्लॉक आहे तो मेगा ब्लॉक आज उठणार आहे. तरी 3:30 वाजेनंतर रेल्वे प्रशासनाच्या माहितीनुसार हा मेगा ब्लॉक उठल्यावर लोकल सेवा ही सुरळीत सुरू होणार आहे. तरी महाराष्ट्र 04 न्यूजच्या माध्यमातून श्रवण पाटील, ठाणे रेल्वे स्टेशन, ठाणे.